Swarajya Marathi news, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
प्रकाश शिंदे मिरजकर यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या आष्टा येथील दत्तात्रय मिरजकर नागरी सहकारी पतसंस्थेत चेअरमन प्रकाश गोरे यांच्या हस्ते स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी पतसंस्थेचे चेअरमन प्रकाश गोरे, व्हाईस चेअरमन सौ अश्विनी शिंदे, गटशिक्षणाधिकारी रघुनाथ आटुगडे, ॲडव्होकेट मोहन पाटील, संचालक अरुण गायकवाड, विजय जाधव, अनिल शिंदे, सुरेश पाटील, रोहित शिंदे मिरजकर, निलेश माळी, सौ जयश्री हिरुगडे, बाबासाहेब डोले, शिवाजी हिरुगडे, विजय मेंगाने, सचिव उत्तम खबक, सल्लागार सदस्य सुधीर हिरुगडे, रवींद्र मिरजकर, इंद्रजित हिरुगडे, रंगराव यादव, विश्वास मस्के यांच्यासह पतसंस्थेचे कर्मचारी तसेच सभासद आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी तिरंगा ध्वजाला मानवंदना दिली. स्वागत आणि प्रास्ताविक संस्थेचे संस्थापक प्रकाश शिंदे मिरजकर यांनी केले. संस्थेचे चेअरमन प्रकाश गोरे यांनी आभार मानले. स्वराज्य मराठी न्यूज चॅनलसाठी सुधीर हिरुगडे, आष्टा.